आघाडीचा विजय असो, बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो. शिनगारे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गेल्या पाच दिवसांपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीकडून तिडीवाडी ते काटेपिंपळगाव, माळीसागज ते टाकळी सागज, वागलगाव ते पालखेड या रस्त्यावरील अतिक्रमणे हटवून रस्ता तातडीने करण्यात यावा या मागणीसाठी उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या चौथ्या दिवशी मध्यरात्री उपोषणकर्ते सखाराम कडू शिनगारे यांची तब्येत अचानक खालावली होती. त्यांना उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचार घेऊन पुन्हा शिनगारे हे उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले. त्यांच्या समर्थनार्थ वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सोमवार तारीख एकोणावीस रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास उपविभागीय अधिकारी कार्यालयाजवळील लिंबाच्या झाडावर चढत आंदोलन सुरू केले. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून विरगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक पाटील, हेड कॉन्स्टेबल मनोज कुलकर्णी आणि वैजापूर पोलीस ठाण्याचे ज्ञानेश्वर मेटे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आमच्या मागण्या आहे तीन रस्त्या प्रमुख रस्त्यासाठी, जो टाकळी सागज, माळी सागज, पालखेड, तिडेवाडी या रस्त्यासाठी आम्ही एक जवळजवळ एक महिन्यापासून अपडेट घेतोय. एक ते दीड महिना झाला. रोडगे साहेबांनी आम्हाला मागच्या वेळी जेव्हा उपोषण केलं एक एप्रिल ते चार एप्रिलपर्यंत, तर ते बोलले होते की आम्ही तुम्हाला एक दहा दिवसाचा रस्ता करून देतो म्हणून. दहा दिवसानंतर रस्ता सुरू होईल, पण अद्याप दीड महिना झाला, अद्याप यांनी रस्ता सुरू केलेला नाहीये. आणि तरीही यांच्यासोबत आम्ही बोलवून काम कधी करताय सगळे बोलणं झालं यांच्याशी, तरी ह्या लोकांनी आज आम्हाला पुन्हा उप- उपोषणाला बसायची वेळ येते.
उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज पाचवा दिवस आहे.
काही अं, याच्या अगोदर अधिकाऱ्यांनी भेट दिली तुम्हाला?
कुणीही नाही, सर्रास दुर्लक्ष आहे.
कोणी नाही आलं.
आम्ही अं, अं, इथले अं, पोलीस निरीक्षकांनाही सांगितलं, त्यांना पत्रव्यवहार केला, इथंही पत्रव्यवहार केला होता आणि अं, तहसीलदारांना पत्रव्यवहार केला होता, परंतु पाच दिवसामध्ये एकही अधिकाऱ्यांनी इकडे रोखून पाहिले नाही.
उपोषण सुरू
त्यामुळे आम्हाला हे हा निर्णय घ्यावा लागला आत्मदहनाचा.
उपोषण सुरू असताना तुम्हाला झाडावर चढण्याची बारी का आली? काय
हे कामच करत नाही अधिकारी, अधिकारी काम करत नाही, उडाउडीची उत्तरे चालू आहे, नुसती नुसती उडाउडीची उत्तरे देत आहे. हा ठीक आहे करतोय, ही अडचण आहे, ती अडचण आहे. एकच जे उत्तर आहे का ते एक महिना दीड महिन्यापासून एकच उत्तर चालू आहे, आमची प्रोसीड चालू आहे म्हणून,
काम काहीच नाही.
एका दादाचं नाव सांगताय.
संवैधानिकरित्या आमची प्रोसीड चालू आहे, एवढंच उत्तर आहे फक्त. याच्या पलीकडे काहीच उत्तर नाही. आम्ही काम करतोय की नाही करतोय याचं काही नाही, फक्त प्रोसीड चालू आहे शासकीय कायद्यानुसार.
काल उपोषणकर्त्याची तब्येत खालावली होती, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी काय माहिती दिली?
रात्री रात्री दोन वाजता जेव्हा त्यांच्या छा छातीमध्ये चमक निघली त्यावेळेस त्यांना मी इथून हॉस्पिटलला घेऊन गेलो, तर त्यांचा शुगर सत्तेचाळीस शुगर झालेली होती, बीपी लो झालेला होता, त्यांना बोलता येत नव्हतं काय. आणि इथपर्यंत परिस्थिती येऊस तर हे अधिकारी गप्प बसून राहत आहे. काही यांना काही म्हणजे नागरिकांची या तब्येतीची काहीही काळजी नाही. ही मागणी रास्त आहे आणि एक रस्त्यासाठीची मागणी, त्यांचा काही त्याच्यात वैयक्तिक स्वार्थ वगैरे असं काहीच नाहीये.
माणूस म्हणून काहीच नाही.
एक रस्त्याची मागणी आहे, पाऊस सुरू होतोय.
प्रशासनाकडे काय मागणी तुमची?
आमची फक्त एकच मागणी आहे की लवकरात लवकर तो रस्ता पूर्ण करावा.
तर सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांकडून आंदोलन मागे घेत उपोषण देखील सोडण्यात आले.